हॅलो सखी, sakhiskitchenmeenakshiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळी स्पेशल एकदम मऊसूत, चविष्ट आणि खुसखुशीत असे लाडू बनवणार आहे. तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रवा लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी जाड बुडाचीच कढई घ्यायची आणि त्यामध्ये मी चार सपाट वाटी रवा घेतलेला आहे. चार सपाट वाटी रवा म्हणजे बरोबर अर्धा किलो हा रवा आहे आणि आपल्याला एकसारखा हलवत हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस हा स्लो ते मीडियममध्ये ठेवलेला आहे. गॅस खूप मोठा करायचा नाही आणि एकसारखा हलवत हा रवा व्यवस्थित सुरुवातीला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिट हा रवा असाच कोरडा भाजून घ्यायचा आहे. अगोदर असा कोरडाच रवा भाजून घेतला की एकसारखा व्यवस्थित भाजला जातो. आता यामध्ये अर्ध तूप घालून घ्यायचं आहे. अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी मी इथे घातलेलं आहे आणि चार वाटी रव्यासाठी पूर्ण एक वाटी भरून थोडंसं घट्टच तूप घेतलेलं आहे. आणि पुन्हा एकदा एकसारखं हलवत आपल्याला ह्या रवा भाजून घ्यायचा आहे. आता तूप टाकल्यानंतर गॅस अजून थोडा स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवरच हलकासा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर आतपर्यंत हा रवा व्यवस्थित भाजला जातो. गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि रव्याचा जास्त रंगसुद्धा बदलू द्यायचा नाही. हलकासा गुलाबी रंग आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पुन्हा एकदा मी छोटी पळी तूप घालून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण अर्धी वाटी तूप मी इथे रवा भाजण्यासाठी वापरलेला आहे. आणि अर्धी वाटी तूप आपल्याला लाडू वळताना घालायचा आहे. इथे आपला रवा अगदी व्यवस्थित भाजत आलेला आहे. यापेक्षा जास्त भाजायचा नाही. रवा खूप कडक होऊ द्यायचा नाही, म्हणजे खूप लाल रंगावर भाजायचा नाही किंवा डार्क गुलाबी रंगावर भाजायचा नाही. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस जरी बंद केला तरी कढई खूप गरम असते, त्यामुळे एखादा मिनिट सारखं हलवत राहायचं. आणि आता यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे. तर मी दोन वाटी साखरेची पिठी साखर बनवून घेतलेली आहे. म्हणजे चार सपाट वाटी रव्यासाठी दोन वाटी साखर घ्यायची आणि एक वाटी साजूक तूप घ्यायचं आहे, पूर्ण एक वाटी. आता यामध्ये साखर मिश्रित वेलचीची पूड घालून घेतलेली आहे एक चमचा. व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि आता हे मिश्रण चांगलं दाबून घ्यायचं आहे आणि यावर सात ते आठ मिनिटांसाठी घट्ट झाकण ठेवून द्यायचं.
म्हणजे आपलं हे मिश्रण थोडंसं ओलसर व्हायला मदत होते आणि लाडू व्यवस्थित वळले जातात. सात ते आठ मिनिट झालेले आहे आणि आता हे गरम असतानाच, म्हणजे हे अजूनही गरम आहे, लगेचच आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. तर याची आपल्याला खूप बारीक पावडर करायची नाही, फक्त लाडू वळता येईल इतपतच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि हा रवा बारीक होतोय तोपर्यंत आपल्याला अर्धी वाटी जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ते एका बाजूला गरम करायला ठेवायचं आहे. आणि बारीक करताना आपला रवासुद्धा उघडा ठेवायचा नाही, तो झाकूनच ठेवायचा आहे, गरम राहायला पाहिजे. इथे मी दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदामाची पूड करून घेतलेली आहे, ती यामध्ये व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याची भरडसुद्धा यामध्ये घालू शकता, परंतु अशी बारीक पूड केली की लाडू वळताना व्यवस्थित वळले जातात. आता यामध्ये गरम तूप घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आयत्या वेळी जर तूप घातलं तर लाडू व्यवस्थित वळले जातात आणि लाडूला चवसुद्धा खूप छान येते. मी इथे पूर्ण एक वाटी भरून तूप घालून घेतलेलं आहे अर्धा किलो रव्यासाठी. छान लाडू होतात. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. मात्र सगळंच आपल्याला लाडू बनवण्यासाठी घ्यायचं नाही, थोडंसं ताटामध्ये घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते गरम राहतं. हे मिश्रण अजूनही गरमच आहे आणि त्यात आपण एकदम कडकडीत गरम केलेलं तूप घातलेलं आहे. लगेचच याचे लाडू वळायला घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता एकदम गोल गरगरीत व्यवस्थित असे लाडू झालेले आहेत. फक्त लाडू भाजताना काळजी घ्यायची आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही आणि एकसारखं हलवत राहायचं, रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. आणि पूर्ण वीस मिनिटे लागतात रवा भाजण्यासाठी. आणि रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये पिठी साखर मिक्स करून आठ मिनिट झाकून ठेवायचं आहे. याच पद्धतीने आपण इथे सगळे लाडू बनवून घेतलेले आहे आणि खूप छान लाडू झालेले आहेत. तर यातला एक लाडू मी अगोदर देवासमोर ठेवलेला आहे आणि एक लाडू मी तुमच्यासाठी तोडून दाखवत आहे की लाडू आपले कसे झालेत हे दाखवण्यासाठी. तुम्ही बघू शकता एकदम अलगद असा हा लाडू तुटलेला आहे आणि एकदम मऊसूत खुसखुशीत झालेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल असा मऊ पेढ्यासारखा झालेला आहे. तुम्हाला आजची ही लाडूची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने लाडू बनवून बघा आणि आपल्या sakhiskitchenmeenakshi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.